इथे एका बाउलमध्ये एक कप इडली बॅटर घेतलंय, म्हणजेच इडलीचं पीठ घेतलंय. आता हे इडली बॅटर कसं बनवायचं याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. एक कप इडली बॅटरसाठी दोन चमचे मी इथे तांदळाची पिठी घेतली आहे. त्यासोबतच दोन चमचे आपल्याला इथे मैदा टाकून घ्यायचा आहे. तांदळाची पिठी रेडीमेडसुद्धा मिळते किंवा मग थोडेसे तांदूळ मिक्सरमधनं बारीक वाटून घेतले तरी चालेल. साधारण एक हिरवी मिरची अगदी बारीक चिरून मी इथे टाकून घेतली आहे. आता दोन चमचे भरतील एवढा बारीक चिरलेला कांदा इथे टाकायचा आहे. त्यानंतर एक चमचा भरेल एवढी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे जे बॅटर आहे हे थोडंसं घट्ट व्हायला लागेल. हे पहा, आता याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यात थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि जसं आपलं भजींचं पीठ असतं तसं आपल्याला हे पीठ भिजून घ्यायचं आहे. तर हे पहा, एकाच दिशेने फेटत मी हे जे पीठ आहे हे चांगलं फेटून घेतलंय आणि भजींसाठीचं पीठ असतं अगदी तशी कन्सिस्टन्सी इथे मी ठेवलेली आहे. आता हे आपलं बॅटर तयार झालंय. आता आपण याचे वडे बनवून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल अगदी कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर आपण जे बॅटर तयार करून घेतलेलं होतं त्याचे पकोडे किंवा भजे असे तेलात सोडायचे. आता गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती हे जे भजे आहेत किंवा पकोडे आहेत यांना छान तळून घ्यायचे. तर इथे मी गॅस मध्यम केलेला आहे आणि मध्यम गॅसवरती हे सगळे भजे छान तळून घेते. हे सुरुवातीला एकमेकांना चिटकतात, पण जसे जसे हे चांगले तळले जातात तसे हे छान मोकळे होतात. तर हे पहा, आता हे जे भजे आहेत याचा रंग इथे बदललेला आहे. छान खरपूस असे हे तयार झालेले आहेत. आपल्याला तळत असताना लक्षात येतं. आणि एवढे भजे तळायला साधारण आपल्याला दोन ते अडीच मिनिटं लागतात. तर हे पहा, मध्यम गॅसवरती मी हे सगळे भजे किंवा पकोडे छान तळून घेतलेले आहेत. आणि अशा प्रकारे आपल्या हे इडली बॅटरपासून अगदी छान चविष्ट असा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकतायत, खूप सुंदर रंग याला येतो, वरून खुसखुशीत आणि आतून छान सॉफ्ट असे हे भजे तयार होतात. तर इथे मी एका भांड्यात घेतला आहे हा दोन वाटी पास्ता. त्यानंतर गॅसवरती हा सॉसपॅन गरम करायला ठेवला. त्यामध्ये साधारण एक ते दीड लिटर पाणी घेतलंय, म्हणजे दोन वाटी पास्ता आहे त्यासाठी साधारण पाच ते सहा वाटी मी इथे पाणी घेतलंय. पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. साधारण अर्धा चमचा मी इथे मीठ टाकलं, झाकण ठेवलं आणि पाणी आता उकळून घेऊ.
साधारण पाच मिनिटानंतर पाणी चांगलं खळखळ उकळायला लागलं. आता याच्यात आपण जो पास्ता काढून घेतलेला होता तो टाकायचा. पास्ता टाकल्यानंतर लगेचच चमच्याने थोडंसं ढवळून घ्यायचं, कारण बऱ्याचदा काय होतं की पास्ता हा तळाला जाऊन बसतो, त्यामुळे तो व्यवस्थित शिजत नाही. तर आता इथे व्यवस्थित मी ढवळून घेतलं. आता आपल्याला बरोबर तेरा मिनटं किंवा मग तुम्हाला जास्त शिजलेला हवा असेल तर चौदा ते पंधरा मिनटं हा पास्ता छान उकळून घ्यायचा. पास्ता छान उकळलेला आहे, छान शिजलेला आहे. आता हा एका चाळणीत काढून घेतला, त्यावरती थंड पाणी टाकायचं. बघा पास्ता छान शिजलाय. आता आपण सॉस बनवायला घेऊ. इथे सॉस पॅनमध्ये एक चमचा तेल घेतलं, त्यामध्ये अगदी बारीक चिरलेला लसूण आणि बारीक चिरलेलं आलं, सोबतच एक छोटे हिरवे मिरचीचे काप करून टाकले आणि हे सगळं हाय फ्लेमवरती अगदी मिनिटभर परतून घेतलं. खूप जास्त परतायचं नाही, करपवायचं नाही. त्यानंतर यात एक छोटा कांदा असं थोडासा मोठ्या आकारात चिरून टाकून घेतला. कांदासुद्धा हाय फ्लेमवरती परतून घ्यायचा. अगदी दोन मिनिटात कांदा परतून झाला. त्यामध्येच शिमला मिरची टाकायची. आपल्या आवडीच्या भाज्या आपण इथे वापरू शकतो. तुमच्याकडे जर स्वीट कॉर्न असेल तर ते तुम्ही इथे टाकू शकतात. शिमला मिरची आणि कांदा हाय फ्लेमवरती परतून घेतला. त्यानंतर ह्याच्यात टोमॅटो प्युरी टाकली आहे. इथे मी दोन टोमॅटो घेतले होते जे उकडून घेतले, साल काढून घेतलं आणि मिक्सरमधनं ते चांगले फिरून घेतले. आता ही टोमॅटो प्युरी ह्यात टाकल्यानंतर ही थोडीशी शिजवून घ्यायची. आता याच्यात आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे, जसं की लाल तिखट, हे काश्मीरी लाल तिखट आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही आपलं साधं तिखटही ॲड करू शकतात. थोडीशी हळद मी इथे टाकली आहे. त्यासोबतच टोमॅटो सॉस इथे टाकला आहे, म्हणजे थोडासा गोड आंबट अशी चव ह्याला येईल. तुम्ही हवं तर इथे साखरसुद्धा ॲड करू शकता एखादा चमचा. आणि आता आपण जो पास्ता शिजवून घेतला होता तो ह्यात टाकायचा आहे. इथे मी टोमॅटो सॉस साधारण दोन ते तीन चमचे वापरले, आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो ना त्या प्रमाणात. तसंच हे एकजीव केल्यानंतर चवीनुसार ह्यात मीठ टाकलं आणि मीठ टाकल्यानंतर हे पुन्हा एकजीव करून घेतलं. आपल्याला हवं तर आपण ह्याच्यात चीजसुद्धा किसून टाकू शकतो किंवा मग आपल्या आवडीप्रमाणे ह्यात भाज्यासुद्धा ॲड करू शकतो, जसं की स्वीट कॉर्न असेल, थोडीशी पत्ताकोबी तुम्हाला ॲड करायची असेल ती ॲड करू शकतात. आपल्या चवीप्रमाणे आपण याच्यात ह्या वेगवेगळ्या भाज्या ॲड करू शकतो. आता अगदी दोन मिनटं हा पास्ता शिजवून घेतला आहे. तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर थोडं याच्यात गरम पाणी ॲड करू शकतात. इथे पास्ता तयार झालेला आहे.
एका भांड्यात तीन वाटी मुरमुरे घेतले, हे सुद्धा आपल्याला धुवून घ्यायचे. तर त्यात दोन ग्लास पाणी टाकून घेतलंय आणि हे मुरमुरे छान धुवून घेतलेत, म्हणजेच भिजवून घेतलेत. आता हे मुरमुऱ्यातलं पाणी निथळून घ्यायचंय आणि हे मुरमुरे बाजूला काढून घ्यायचेत.
यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात मी पाव वाटी शिजवून घेतलेले बटाटे घेतले. तुम्ही याच्याऐवजी उकडून घेतलेला बटाटाही घेऊ शकतात. मी इथे बटाट्याची भाजी शिल्लक होती म्हणून ती घेतलेली आहे. त्यात आपल्याला एक वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. यासोबत अर्धी वाटी दही टाकून घ्यायचं आहे. ताजं दही घ्यायचं, खूप जास्त आंबट दही घेऊ नका. अर्धी वाटी पाणी टाकून घेतलं आणि पाव वाटी ह्याच्यात रवा टाकून घ्यायचा आहे. आता हे मिक्सरमधनं चांगलं बारीक असं वाटून घेऊ. हे पहा, अशा प्रकारे मिक्सरमधनं मी हे सगळं वाटण वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकतायत छान स्मूथ अशी पेस्ट आपली इथे तयार झालेली आहे. आता हे जे भिजून घेतलेले मुरमुरे होते त्यात ही पेस्ट टाकून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यात एक छोटा टोमॅटो बारीक चिरून टाकून घेतला, एक छोटा कांदा अगदी बारीक चिरून टाकून घेतला, त्यासोबतच अर्ध गाजर बारीक किसून इथे मी टाकून घेतलंय. साधारण दोन दोन चमचे ही क्वांटिटी आहे. त्यासोबतच दोन तीन चमचे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर मी इथे टाकून घेतली आहे. आता एक चमचा याच्यात कांदा लसूण मसाला टाकला. ह्याऐवजी लाल तिखट किंवा चिली फ्लेक्स सुद्धा तुम्ही टाकू शकतात. किंचितशी हळद टाकायची आहे आणि चवीपुरता मीठ टाकायचं आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, हे मिश्रण आता छान एकजीव झालेलं आहे. तुम्ही बघू शकता असं थोडंसं घट्टसर आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर हे जे बॅटर आहे हे आता इथे तयार झालेलं आहे. आता हे बॅटर एका वेळी अर्ध वापरायचं आहे. तर मी अर्ध बॅटर बाजूला काढून घेतलं आहे आणि ह्या अर्ध्या बॅटरमध्ये पाव चमचा इनो टाकून घेतला आहे. सगळ्याच बॅटरमध्ये जर एकदम इनो टाकलं तर इनोचा जो इफेक्ट असतो तो कमी होतो, त्यामुळे निम्मे निम्मे क्वांटिटीमध्ये हा इनो टाकून घ्यायचा आहे. तर निम्मे बॅटरमध्ये मी पाव चमचा इनो टाकला, त्यावर एक चमचा पाणी टाकून घेतलं आणि हे सगळं अगदी पटापट मिक्स करायचं, म्हणजे इनोचा जो इफेक्ट आहे तो अगदी छान होतो. तर आता हे पहा, बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता गॅसवरती तवा गरम करून घेतला, त्यावर थोडंसं तेल पसरून घेतलं आणि त्यावरती आपण हे जे बॅटर बनवलं होतं हे टाकून घेतलं आहे. हे बॅटर आता थोडंसं जाडसर असं मी पसरवून घेतलं आहे. तुम्हाला किती पातळ किंवा जाडसर हा उत्तप्पा याला म्हणू शकतो आपण किंवा चिला म्हणू शकतो, तर किती जाडसर हवं आहे त्या अंदाजाने हे पसरवून घ्यायचं आहे किंवा अगदी पातळ हवा असेल तर तसंही तुम्ही हे पसरवू शकता. आता मध्यम गॅसवरती हा जो उत्तप्पा आहे हा मी भाजून घेते. आवश्यकतेप्रमाणे तेल किंवा तूप टाकून हा उत्तप्पा दोन्ही बाजूनी छान भाजून घेतलाय. तसंच ह्याच बॅटरपासून तुम्ही आप्पेसुद्धा बनवू शकतात. हेच बॅटर आप्पे पात्रात टाकायचं आणि आप्पे छान एका बाजूने पाच मिनिटं मंद गॅसवरती खमंग भाजून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा दोन तीन मिनिटं मंद गॅसवरती खमंग भाजून घ्यायचे. तर मी इथे हे मध्यम गॅसवरती हा जो उत्तप्पा आहे हा आता छान भाजून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे आपला मुरमुऱ्यांचा उत्तप्पा इथे तयार झाला आहे.
इथे मी काही ब्रेडचे स्लाइस घेतले. त्यानंतर एका भांड्यात एक वाटी बेसन पीठ घेतलं, त्यात एक छोटा टोमॅटो बारीक चिरून टाकून घेतला, एक छोटी शिमला मिरची बारीक चिरून टाकून घेतली, थोड्या ओवा, थोडं जिरं, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, चवीपुरता मीठ आणि त्यासोबतच थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. आता थोडं थोडं पाणी टाकून ह्याचं बॅटर बनवून घ्यायचंय. जसं भजींसाठीचं पीठ असतं त्या पद्धतीनेच आपल्याला हे बॅटर बनवायचंय. हे बॅटर बनवताना यात गुठळ्या असायला नको, छान फेटून आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचंय. तर तुम्ही बघू शकताय इथे हे बॅटर तयार झालेलं आहे. आता ज्या ब्रेडच्या स्लाइस होत्या ते आपल्याला एक एक करत या बॅटरमध्ये टाकायचे आणि दोन्ही बाजूनी हे बॅटर ब्रेडला व्यवस्थित लागेल अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचंय. आता तवा गरम करून त्यावरती थोडं तेल टाकायचं आणि त्याच्यावर हे बॅटर लावलेला जो ब्रेड आहे तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवरती भाजायचा आणि आवश्यकतेनुसार याच्यावर तेल आपण टाकू शकतो. तर मध्यम गॅसवरती दोन्ही बाजूंनी मी हा ब्रेड आता छान खरपूस असा भाजून घेतलेला आहे आणि आपला झटपट ब्रेड पॅटीस इथे तयार झालेला आहे. एका लोखंडी तव्यावरती मी एक मोठा चमचा तेल टाकून घेतलाय. तेल चांगलं गरम झालं की मग त्यात जिरं किंवा मोहरी टाकून घ्यायची. आता याच्यात बारीक चिरून घेतलेला एक मोठा कांदा टाकून घेतलाय. हा कांदा आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान गोल्डन रंगावर येईल इतपत आपल्याला हा कांदा इथे परतून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही बघू शकताय कांदा इथे परतून झालेला आहे. आता याच्यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली, एक ते दीड चमचा लाल तिखट टाकून घेतलाय, दोन चमचे पावभाजी मसाला टाकून घेतलेला आहे. त्यानंतर थोडीशी धने पावडर मी इथे टाकून घेतली आहे. आता हे सगळं पुन्हा एकजीव करून घ्यायचंय आणि अशा पद्धतीने थोडंसं ठेचून आपल्याला हे परतून घ्यायचंय. त्यानंतर याच्यात दोन मध्यम आकाराचे टोमॅटो अगदी बारीक चिरून टाकून घेतलेले आहेत आणि हे टोमॅटो सुद्धा आपल्याला पूर्णपणे शिजतील इतपत परतून घ्यायचे. टोमॅटो परतत असतानाच यात चवीपुरता मीठ आणि थोडासा चाट मसाला टाकून घेतलाय. आता हे सगळं आपल्याला छान परतून घ्यायचंय. तुम्ही बघू शकताय टोमॅटो पूर्णपणे शिजलेला आहे. आता याच्यात थोडीशी मी शिमला मिरची टाकून घेतली. अगदी दोन ते तीन चमचे शिमला मिरचीचे बारीक चिरून घेतलेले तुकडे मी इथे टाकून घेतलेले आहेत आणि त्यासोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता हे सगळं अशा पद्धतीने पुन्हा मिक्स करून घेतलंय. हा मसाला तयार होण्यात आला की मग याच्यात आपल्याला बटर टाकून घ्यायचंय. बटरऐवजी आपण इथे तूप सुद्धा वापरू शकतो. तर हे पहा, अशा पद्धतीने हा मसाला इथे तयार झालेला आहे. आता हा मसाला मी तव्यावरती एका बाजूला करून घेतलाय आणि त्यानंतर ह्याच तव्यावरती थोडंसं बटर टाकून आपले जे पावभाजीचे पाव असतात त्याला थोडंसं भाजून घेतलंय.
आणि आता ह्या पावांच्या मध्ये अशा पद्धतीने हा मसाला भरून घेतलाय आणि त्यानंतर पुन्हा अगदी दोन मिनिटं फक्त हे भाजून घेतलंय. तर मग अशा पद्धतीचा हा नाश्ता मसाला पाव इथे तयार झालाय. यासाठी एका भांड्यामध्ये एक वाटी रवा घेतलाय, त्यात अर्धी वाटी फ्रेश दही टाकून घेतलंय. हे दही फ्रेशच घ्या, आंबट घेऊ नका. एक चमचा साखर टाकून घेतली आहे. साखर आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतो. चवीपुरता मीठ टाकायचंय आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचंय. अशा पद्धतीने हे सगळं मिक्स झालं की आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचंय. तर इथे मी साधारण एक ते दीड वाटी पाणी टाकून याचं बॅटर बनवून घेतलंय. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने हे बॅटर मी इथे तयार करून घेतलंय. यात गुठळ्या असायला नको. आता झाकण ठेवून आपल्याला हे दहा मिनिटं थोडासा रवा फुलू द्यायचा आहे. तोपर्यंत गॅसवरती आपण पाणी गरम करायला ठेवू, जेणेकरून आपल्याला ढोकळे इथे वाफवता येतील. आता एका कुकरच्या भांड्याला मी आतून तेल लावून घेतलंय, जेणेकरून ढोकळे इथे चिटकणार नाहीत. आता दहा मिनिटांनंतर आपलं जे बॅटर आहे ते अशा पद्धतीने थोडंसं फुलून आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय, आणि थोडंसं घट्ट सुद्धा झालंय. आता याच्यात पुन्हा पाणी टाकायचं आहे आणि हे मिक्स करून याचं पातळ असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ हे बॅटर असायला नको. हे पहा, अशा पद्धतीने हे बॅटर मी इथे तयार करून घेतलंय. आता याच्यात आपल्याला टाकून घ्यायचंय एक चमचा इनो, किंवा मग आपले जे दहा रुपयाचं इनोचं पॅकेट असतं ते पूर्ण पॅकेट तुम्ही इथे वापरू शकता. इनो टाकल्यानंतर त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि लगेच हे पटकन मिक्स करून घ्यायचं. आता हे बॅटर मिक्स झाल्यानंतर आपण ज्या कुकरच्या भांड्याला तेल लावून घेतलं होतं त्यात हे बॅटर काढून घ्यायचंय आणि पाणी उकळत ठेवल्यानंतर त्याच्यावरती जाळी ठेवायची आहे. जाळीवर हा कुकरचा डबा ठेवायचा आहे आणि वरून झाकण ठेवून आपल्याला पंधरा मिनिटं हे ढोकळे वाफवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता ढोकळे इथे तयार झालेले आहेत. आता आपण याचा तडका बनवून घेऊ. आता तडका देण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलंय, त्यात जिरं आणि मोहरी टाकून घेतली. जिरं मोहरी तडतडली की मग याच्यात आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आहे आणि एक हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. हिरवी मिरची सुद्धा तुम्हाला आवडत असेल त्या अंदाजाने तुम्ही टाकू शकता. थोडंसं हिंग मी इथे टाकून घेतलेलं आहे आणि आता अशा पद्धतीने हे एकजीव करून घेतलंय. आता गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर आपले हे जे रव्याचे ढोकळे आहेत हे आपल्याला थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने कापून घ्यायचे. त्याच्यावरती आपण जो तडका बनवून घेतला होता तो टाकून घ्यायचा आहे. तर मग अशा पद्धतीने सोमवारसाठीचे रव्याचे ढोकळे आपले इथे तयार झालेत.
इथे मी एका भांड्यामध्ये एक वाटी पोहे घेतलेत आणि त्यात एक वाटी रवा टाकून घेतलाय. पोहे आणि रवा मिक्सरमधनं आपल्याला बारीक वाटून घ्यायचे. इथे तुम्ही बघू शकतायत मिक्सरमधनं हे वाटून झालेलं आहे. आता हे आपण एका भांड्यात काढून घेऊ. त्यानंतर याच्यात टाकायचं आहे एक छोटासा बारीक चिरलेला कांदा, अर्धी वाटी किसून घेतलेले गाजर, एक छोटा बारीक चिरलेला टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, चवीपुरता मीठ, एक चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे सगळं छान एकजीव करायचं. त्यानंतर याच्यात थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे मी हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता हे आपण एक दहा मिनिटं झाकून ठेवू. दहा मिनिटानंतर याच्यात दोन चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचंय आणि हे पुन्हा छान एकजीव करून घ्यायचंय. बेसन पिठाच्या गुठळ्या व्हायला नको. आता आपलं बॅटर तयार आहे. आता तवा गरम करत ठेवलाय. तव्यावरती एक चमचा तेल टाकून घेतलंय. त्यावर आपण जे बॅटर बनवलंय ते एक चमचा टाकून डोस्यासारखं पसरवून घेतलंय. थोडंसं जाडच पसरायचं. आता मध्यम गॅसवरती दोन्ही बाजूनी हे छान आलटून पालटून भाजून घ्यायचंय. हे भाजताना तुम्ही आवश्यकतेनुसार इथे तेल किंवा तूप सोडू शकता. तर आता मी हे धिरडं जे आहे ते दोन्ही बाजूनी छान भाजून घेते आणि अशा प्रकारे आपला सोमवारसाठी पोह्यांचा धिरडा हा नाश्ता तयार झालाय.